नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मंजिरीला विचारू लागतो, अगं मिस फायर, जीजी देवाचा एवढा रागराग का करते, असं का वागते ती देवाशी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया, असं काहीतरी घडतं काही माणसांच्या आयुष्यात ज्यामुळे माणसांचं मन नाही तर पूर्ण आयुष्यच बदलून जातं रे, आणि असंच काहीतरी घडलं आहे आमच्या बाबतीत, म्हणून जीजी असं वागते रे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण मिस फायर, एवढा कुठे रागराग असतो का गं, देवाकडे कधी बघतसुद्धा नाही जीजी. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया अरे माझी जीजी एवढी नास्तिक नव्हती रे, तीही देवाचं खूप काही करायची, तिचाही देवावरती खूप विश्वास होता, पण असा एक दिवस आला आमच्या आयुष्यात आणि सगळं काही बदलून गेलं. त्या दिवसापासून माझ्या जीजीने कधीही देवाकडे प्रार्थना केली नाही, देवाकडे कधीही काहीच मागितलं नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, असं काय घडलं होतं पण तुमच्या आयुष्यात, असं काय झालं ज्यामुळे जीजीचा देवावरचा विश्वासच उडाला? त्यावर लगेच मंजिरी लागते, राया खूप काही घडलं होतं त्या दिवशी, तुला सांगते, सगळे जमलेले होते आणि अचानक आता मंजिरीने आपला भूतकाळ सांगायला सुरुवात करताच लगेच जीजी जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं जीजी आवाज देते, जायला पाहिजे ना. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे जाशीलच ना तू, आता तुझी आई बोलावते म्हटल्यानंतर मैत्रिणीचं कशाला ऐकशील तू, तुला जावंच लागेल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं आता तूच बघ, जीजी आवाज देते ना, मग आता नाही कसं म्हणणार आपण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं बरं जा, चल जा, जीजी काय म्हणते ते बघ, पण राया एक मिनिट थांब, अरे तुमच्या दोघांमध्ये असं नेमकं काय सुरू आहे, सारखे दोघे एकत्र येतात, गप्पा मारतात, नेमकं काय चालू आहे मला सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं मायलेकामधलं नातं आहे ते आणि आमच्या दोघांमध्ये एक सिक्रेट चालू आहे, ते तुला कशाला सांगू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे सिक्रेट कशी बाहेर काढायची आणि कशी उघडी करायची, त्याबद्दल कशी माहिती मिळवायची नाही हे मला चांगलंच माहिती आहे. सांगतो की जाऊ मी जीजीला विचारायला, थांब मी जीजीलाच विचारते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर थांब, हे बघ तू चिटिंग करते हा, अशी चिटिंग करायची नाही, जीजीला काही विचारू नको, आणि हे बघ मी तुला सांगणार आहे पण आत्ता नाही, आता आई बोलावते की नाही, मग मला तिकडे जावं लागेल, मी तुला नंतर सांगेल मिस फायर, असे म्हणून राया तिथनं आता जीजीकडे इकडे निघून येतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र विचार करू लागते, काय चालू या दोघांमध्ये ना, काही समजतच नाही. तर इकडे निक्की आता घरी आलेली असते, रायाने तिचा जीव वाचवलेला असतो, पण मात्र निक्कीला तर एड लागलेलं असतं रायाच्या प्रेमाचं. आता ती प्रेमात पडलेली असते, सारखं तिला रायाच दिसत असतो, रायाने कसं पाण्यात उडी मारून तिला वाचवलेलं असतं, कशी तिची काळजी घेतलेली असते, हे सगळे क्षण तिला आठवत असतात. ती मात्र प्रेमात बुडून गेली असते. आता समोरच एक मोठा बावला असतो, आता तो बावला निक्की हातात घेते आणि राया समजून त्या बावल्याची पप्पी घेत असते, त्याला मिठीत घेत असते आणि त्या बावल्याबरोबर असा मस्त डान्स करत असते. तेवढ्यात आता निक्कीला एवढं खुश नाचत गात हसत बघत अण्णा मात्र खूप खुश होतात. अण्णा रूममध्ये येताच म्हणू लागतात, अरे बापरे, ही माझी निक्कीच आहे ना.
ही माझीच पोरगी आहे ना, पण ही एवढी खुश का दिसते? नेमकं काय झालंय निक्की बेटा? अरे निक्की बेटा, असे आता अण्णा विचारू लागतात. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अण्णा बरं झालं तुम्ही आला अण्णा, आज मी खूप खुश आहे. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, निक्की बेटा ते तुझ्या चेहऱ्यावरती दिसते बरं का, पण एवढी खुश काय निक्की बेटा, काय झालंय मला सांगशील का? एवढी आनंदी मी तुला पहिल्यांदा बघितलंय बाळा. तेव्हा निक्की म्हणू लागते, अण्णा तुमचा रायावरती खूप विश्वास आहे ना, अगदी विश्वासू माणूस कोण आहे तुमचा, फक्त राया ना. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हो अगं निक्की, माझा विश्वासू फक्त राया, विश्वास म्हणजे दुसरं नाव राया. तुला माहिती आहे रायासारखा माणूस कधीही कुठेही भेटणार नाही. राया खरंच खूप चांगला आहे, तो दुसऱ्यांच्या मनाचा अगदी असा भारी विचार करतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो ना अण्णा, मग मलाही राया खूप आवडला आहे, तो माझ्या मनात भरला आहे अण्णा, आणि तुम्हाला जसं वाटतं ना ते मला सगळं पटलं आहे. रायासारखा माणूस शोधून सापडणार नाही, खरंच तो किती काळजी घेतो. तुम्हाला सांगते आप्पा, रायाने आज माझा जीव वाचवला, माझी काळजी घेतली, मला घरी आणलं. आज राया माझ्याशी जे वागलाय ना खरंच त्यावरनं मला राया खूप आवडलाय, तो माझ्या मनात भरलाय आप्पा. तेव्हा लगेच अण्णा तर निक्कीकडेच बघू लागतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, आप्पा माझं प्रेम आहे रायावरती, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे आप्पा, तुम्हाला हेच बरोबर वाटते ना, मी बरोबर बोलते ना? अण्णाला तर धक्काच बसतो, अरे बापरे रायावरती प्रेम आणि लग्न करायचंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो आप्पा मला ना सुखी संसार थाटायचा आहे रायाबरोबर, कधी माझं लग्न लावणार आहे आप्पा सांगा ना, रायाच चांगला मुलगा आहे ना, माझ्यासाठी चांगला आहे ना, अगदी माझ्या मनात भरला आहे आप्पा, प्लीज काहीतरी करा ना, माझं लग्न रायाबरोबर लावून द्या ना. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की बाळा ठीक आहे, हे सगळं तुझं म्हणणं मला पटतंय, राया तुझ्याशी लग्नाला तयार होईल की नाही हा प्रश्न पडला आहे. राया खरंच खूप चांगला मुलगा आहे, पण तो काय म्हणतोय याची मला भीती वाटते गं. तो एक हिरा हिरा आणि तो असा सहजासहजी हाती लागणं शक्य नाही आहे निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो ना अण्णा, तो एक हिरा आहे ना, मग हिरा असा दडून ठेवायचा नसतो, तो असा उजळायचा असतो, सगळीकडे असं त्याला घेऊन फिरायचं असतं, त्याने सगळीकडे असं चमचम केलं पाहिजे आणि तोच हिरा मला हवा आहे अण्णा, त्याला मला सगळीकडे असं चमचम करताना बघायचं आहे, मला त्याच्याबरोबर फिरायचं आहे, चमकायचं आहे. अण्णा प्लीज मला रायाशी लग्न करायचं आहे, तुम्ही तयार आहेत ना अण्णा? तेव्हा अण्णा मला हो निक्की बेटा, मग चल आपण लगेच रायाकडे जाऊ. असे म्हणून निक्की आता अण्णाला घेऊन इकडे रायाकडे म्हणजे मिस फायरच्या घरी निघालेली असते. आता इकडे राया लगेच जिजीच्या रूममध्ये येतो आणि मला तो बोला ना जिजी. तेव्हा जिजी म्हणू लागते, राया अरे पटकन दरवाजा बंद करून घे, केव्हाचे आवाज देते आणि तू कुठे बाहेरच गप्पा मारत बसलाय, तू मला भेटायला आला ना, मग बाहेर कशाला गप्पा मारत होता? तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो जिजी तुम्हालाच भेटायला आलो, हे घ्या.
मी मिस फायरसाठी काही मुलं बघितले, यातला एक चांगला वाटला, मी तो दाखवण्यासाठी आणलाय बरं का. आता राया लगेच आपल्या खिशातनं फोटो काढतो आणि जिजीला दाखवतो आणि मग लागतो, जिजी हा मुलगा ना पोलीस ऑफिसर आहे, म्हणजे खरंच असा घोरपडेसारखा नाही आहे जीजी, तो खरंच खूप चांगला आहे आणि तो इतका इमानदार आहे ना जीजी, त्याचं काम पण खूप चांगलं आहे. तुम्ही त्या घोरपडेवरती नका जाऊ, म्हणजे पोलीस आहे म्हणून असा विचित्र आहे त्याच्यासारखा आहे असं नका विचार करू, खरंच खूप चांगला आहे, खूप पैशावाला आहे आणि समजूतदार पण आहे जीजी, त्यामुळे हा मुलगा कसा वाटतो. आता मात्र जीजी एकटक त्या मुलाच्या फोटोकडे बघत असते. तेव्हा राया मनाशीच लागतो, विठुराया जीजीला हा फोटो नको आवडू देऊया, नको नको विठुराया प्लीज काहीतरी कर ना, जीजीने नकार द्यायला हवा असे राया आता म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, राया पोलीस आहे ना मग हा नकोच, अरे किती चांगला समजूतदार असला ना तरी तो जयसारखाच असेल. आता जय बघ ना आधी किती चांगला वागत होता, असं वाटत होतं खरंच खूप चांगला पोलीस आहे, पण नंतर नंतर दाखवले ना त्याचे रंग त्याने, म्हणून पोलीस नको, नाही आवडला. आता राया मात्र खूपच खुश होतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच जीजी नाही आवडला? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मी होकार नाही दिलाय, मी नकार दिलाय, तरी एवढं फिदी फिदी हसायला काय झालंय तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे जीजी मी नाही हसते, पण जीजी एवढी स्थळं दाखवले, एवढी मुलं दाखवले, पण तुला एकही पटत नाही जीजी, नेमकं तुला कसा मुलगा हवाय जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला एकदाच सांगितलंय ना, माझ्या मंजिरीला शोभेल असा मुलगा बघायचा आहे तुला. तेवढ्यात आता लगेच बाहेर शशिकलाचा आवाज येऊ लागतो, कोण आहे तुम्ही, आमच्या घरात काय येत आहे, लगेच निघा इथनं, असे शशिकला ओरडत असते. तेव्हा जीजी आणि राया म्हणू लागतात, अगं जीजी काय झालंय, चल पटकन बाहेर कोणीतरी आलंय, आपण बघूया, असे म्हणून मंजिरी जीजी राया सगळेजण आता हॉलमध्ये आलेले असतात. तरी ते जय आता हवालदारांना घेऊन आता मंजिरीच्या घरची झडती घेण्यासाठी आलेला असतो. तेव्हा शशिकला जयला म्हणत असते, ए जय अरे कशाला घुसतोय आमच्या घरात, काय करायचंय तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ तुमच्या घरात सोनं आहे आणि मला माझं सोनं हवंय, तुम्ही अजूनही सोन्याची तस्करी करत असाल याची मला शंका आहे, त्यामुळे तुमच्या घरात सोनं सापडणार आणि मी माझं सोनं मिळवल्याशिवाय इथनं कुठेही जाणार नाही, त्यामुळे चला रे झडती घ्या यांच्या घराची, असे म्हणून आता त्या हवालदारांना जय झडती घ्यायला सांगतो. त्याच वेळेस आता इकडे राया, मंजिरी आणि जीजी आलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या अरे थांबा, कुठे चाललात तुम्ही, असे म्हणून हवालदारांना आता राया थांबवतो आणि आता बोट दाखवत म्हणू लागतो, ए तोंडवर करून कुठे निघालात, लगेच मागे फिरायचं, अजिबात आतमध्ये जायचं नाही, मागे हो लगेच. तेव्हा जय मात्र रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागते, घोरपड्या असं चमकल्यासारखं माझ्याकडे काय बघतोय, पहिल्यांदा बघतोय का तुम्हाला? हे बघ इकडनं लगेच निघायचं, इकडे तुला सोनं वगैरे काय बी मिळणार नाही, शेवटचं सांगायलो या, लगेच निघायचं, या घरच्यांना त्रास होता कामा नये, लगेच निघित ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए राया अरे तू कोण आला रे त्याला हकलायला, तू इथला कोण लागून गेला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए काकू, तुला लयच पुळका येतो घ्यायचा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला पुळका नाही येतो, एक पोलीस आहे आणि त्याचं काम आहे, त्याला त्याचं काम करू दे, कायद्याच्या पद्धतीने तो त्याची कामं करतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो शशिकला काकू, अगं तुला कधीपासनं कायदा कळायला लागला? कायदा तज्ज्ञ झालीस का तू? अगं तुला फक्त तुझा फायदा कळतो, हा कायदा कधीपासनं कळायला लागला? त्यामुळे शशिकला काकू तू गप्प बैस, उगाच या घोरपडेची बाजू घेऊ नको आणि घोरपडे तू लगेच निघित न. तेव्हा जय म्हणू लागते, राया मी शेवटचं सांगतो या, माझ्या कामामध्ये येऊ नको. हे बघ, मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय आणि ते मिळवल्याशिवाय मी इकडनं जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या हा राया आहे राया, आणि जिथे राया तिथे नो दयामया, त्यामुळे लगेच इथनं कल्टी मारायची, नाहीतर या रायाशी गाठे सांगून ठेवतो. अरे पोलीस झालाय तू चुकून, पोलिसांचा रक्षक म्हणून चुकून भक्षक झालाय तू, चल निघित ना. असे म्हणून आता राया जयला खूप काही बोलत असतो. जयला मात्र खूप राग येतो. तेव्हा जय जीजीला म्हणू लागतो, जीजी हा राया बघा मला खूप काय काय बोलतोय आणि हे सगळं बोलतोय तरी तुम्ही गुपचूप ऐकून घेताय, याचा अर्थ तुम्ही रायाला समर्थन करताय, पण हे समर्थन जे करताय ना ते अगदी चुकीचं आहे, त्यामुळे याचा त्रास तुम्हालाच होणार आहे जीजी. आणि सगळ्यात आधी या रायाचं हे जे बोलणं ऐकतोय ना मी, या सगळ्याचा त्रास आधी तुमच्या मंजिरीला होणार आणि मग तुम्हाला, तुमच्या सगळ्या घरच्यांना होणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या काय करणार आहे तू, काय त्रास देणार आहे? नाही नाही सांगच तू काय करणार आहे, लवकरात लवकर सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ राया, मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तू काय करतोय? मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं, ज्याचं कुणाचं सोनं असेल त्याला देऊन टाक, असं दुसऱ्यांची वस्तू कधी घेत जाऊ नये राया. जय मात्र मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो राया देऊन टाक जयचं सोनं, पण एक मिनिट, त्याआधी मी ना एक मोबाईलमध्ये व्हिडिओ काढते, असा रेकॉर्ड करते, आणि जय तू त्या कॅमेऱ्याकडे बघत म्हण, हे सोनं माझं आहे आणि ते मला हवं आहे असं तू म्हण, आणि मग लगेच आम्ही तुझं सोनं देऊन टाकू. असे म्हणून मंजिरी आता तिचा मोबाईल घेते आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला सुरुवात करते. आता जय मात्र भामट्यावानी बघत असतो. तेव्हा मंजिरी मागते, जय अरे बोल ना, तुला तुझं सोनं हवं आहे ना? याचा अर्थ तू मान्य केलं आहे ते सोनं तुझंच होतं आणि तूच सोन्याची तस्करी करत होता, होत ना जय? जयची बोलती मात्र बंद झालेली असते. तेव्हा लगेच राया लागते, ए घोरपड्या अरे काय बघतो इकडे तिकडे भामट्याने, अरे नजर दे की तिकडे कॅमेऱ्याकडे आणि बोल की पटकन. तेव्हा मंजिरी लागते, जाऊ दे राया, त्याला ना बोलता येत नाही आहे बहुतेक, पण जाऊ दे, त्याचे हे साथीदार हवालदार आहेत ना ते बोलतील नक्की, चला चला बोला तुम्ही पटकन, मी व्हिडिओ सुरू केला आहे, बोला बोला. आता हवालदारही मात्र खाली मान घालून उभे असतात. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं यांना नाही जमणार ते.
त्यामुळे घोरपड्या लगेच इथनं निघायचं. तेव्हा जय लागते, "ए राया, माझ्याशी गाठ या तुझी, सांगून ठेवतो. मला त्रास दिलाय ना तू, बघ तुला सोडणार नाही मी, तुलाही सोडणार नाही आणि तुझ्या या बिनकामी घरच्यांनाही, नको असलेले घरचे तुझ्यापासून दूर करणार बघ. तेव्हा लगेच आता जिजी लागते, "ए जय, अरे कुणाला धमकी देतोय तू? राया या घरचा भाग आहे, तो आमच्यासाठी घरातल्यासारखा आहे, त्यामुळे त्याला एक शब्द बी बोलायचा नाही आहे. तेव्हा लगेच जय लागतो, जीजी हा राया आणि यामुळे तुम्हाला झालेला त्रास तुम्ही बघालच, आता बघाच मी काय करतो. तेव्हा लगेच आता निक्की येते आणि लगेच आता निक्की म्हणू लागते, नाही नाही होणार त्यांना त्रास, कसलाही त्रास होता कामा नये त्यांना. जय आता लगेच पाठीमागे वळून बघतो, निक्की, अण्णा आणि अण्णाचा एक माणूस आलेला असतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, जय शेवटचं सांगते, राया आणि त्याच्या या घरच्यांना कसलाही त्रास होता कामा नये, लगेच निघितनं, इथे कसलीही झडती वगैरे होणार नाही. तेव्हा जय म्हणू लागते, निक्की अगं तू डोक्यावर पडलीस का? अगं सोन्याची तस्करी केली, सोनं सापडायचंय, आपलं सोनं इथनं मिळवायचंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय तुला सांगितलं ना इथे असं काय बी होणार नाही, इथून पुढे या घरच्यांकडे वाकड्या नजरेने बघणं बंद कर, नाहीतर गाठ या निक्कीशी हे सांगून ठेवते. आता मंजिरी, जीजी आणि रायाला तर धक्काच बसतो, अचानक या निक्कीला एवढा कसा पुळका आलाय असा ते विचार करू लागतात. त्याच वेळेस आता लगेच राया मिसफायरला खुणावू लागतो, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच जय लागतो, ए निक्की अगं तुझं डोकं उलटं चालायला लागलंय का? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ए जय तुला माझ्या पोरीने काय सांगितलं ऐकू नाही आलं का? लगेच इथनं निघायचं, इथे असं काय बी झडती वगैरे होणार नाही, माझ्या पोरीचं ऐकायचा. तेव्हा लगेच जय लागतो, अण्णा अहो काय चालू आहे तुमचं? तुमची पोरगी आणि तुम्ही एवढे का पुळकावाने वागायला लागले यांच्या घराशी, असं काय झालंय नेमकं? तेव्हा निक्की म्हणू लागते, ए मी का सांगू तुला, आणि हे बघ तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बांधील नाही, त्यामुळे लगेच इथनं निघायचा, लगेच निघितनं. आता लगेच जयला मात्र खूप राग येतो, जय आणि हवालदार तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, सॉरी या राया, इथून पुढे जय आणि आमच्यामुळे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, खरं तर आजपर्यंत आम्ही खूप त्रास दिला आहे तुम्हाला, त्यासाठी खरंच सॉरी या. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया मेरा बच्चा, खरंच आजपर्यंत तू मला खूप आवडत होता, पण आज माझ्या मुलीच्याही मनात भरलाय तू, खरंच तिचा तुझ्यावरती विश्वास बसलाय, तू खरंच खूप चांगला मुलगा आहे हे तिला पटलंय बरं का. आता राया, मंजिरी, जीजी निक्कीकडेच बघत असतात. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, माझ्या पोरीला आज पश्चाताप झालाय, तिने आजपर्यंत खूप चुका केल्याय, पण तिला या सगळ्याची जाणीव झाली आहे, त्यामुळेच ती आज तुमची माफी मागणार आहे. आता लगेच निक्की हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, मला माफ करा. आता शशिकला तर डोक्यालाच हात लावते, अरे बापरे ही पोरगी वेडी झाली की काय, असं काय झालं हिला, ही चक्क माफी मागायली. तेव्हा लगेच आता निक्की जीजीजवळ येते आणि म्हणू लागते, आई आई मला माफ करा. शशिकलाला तर धक्काच बसतो, आई अरे बापरे, म्हातारी म्हणत होती आणि आईवर कशी आली ही? तेव्हा निकी आता जीजीसमोर हात जोडते आणि लागते, आई आई मला माफ करा असे म्हणून जीजीचं दर्शन घेते. जीजी तर निक्कीकडेच बघत असते. तेव्हा रायालाही धक्काच बसतो, हिला नेमकं झालंय काय? तेव्हा निक्की मला लागते, हे बघा आई, मी आजपर्यंत तुम्हाला खूप त्रास दिलाय, पण मला समजलं, आज रायाने माझे डोळे उघडले. खरंच आज मला खरं खोटं सगळं समजले. त्यामुळे इथून पुढे मी तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही आणि चुकीची कामं तर अजिबात करणार नाही. आज मला सगळं काही समजलं आहे. तेव्हा लगेच निकी आता मंजिरीजवळ येते आणि मला लागते, मंजिरी, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मी तुम्हाला खूप त्रास दिला आहे, पण मला माफ करा असे म्हणून निकी आता सगळ्यांसमोर जाऊन उभी राहते आणि मला लागते, खरंच तुम्ही सगळ्यांनी मला माफ केलं ना? हे बघा, लहानपणापासून माझी आई नव्हती माझ्याबरोबर, माझी आई लहानपणीच गेली, त्यामुळे मी अशीच लाडाधोडात वाढले आणि माझ्या मनाला जे येईल ते करत गेले आणि त्यामुळेच मी अशी चुकीची कामं करू लागले ना. पण आज रायाने माझे डोळे उघडले. खरंच राया खरंच खूप चांगला आहे, त्यामुळे मला माझ्या चुकांची जाणीव झाली. फक्त हे रायामुळेच झालं या. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, पण तुम्ही सगळ्यांनी मला माफ केलं ना? आई बोला ना, तुम्ही सगळ्यांनी माफ केलं ना मला? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो निक्की, अगं आम्ही तुला माफ केलं. अगं जर तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली तर हे चांगलंच आहे ना. खरं तर माणसाने चुका करण्यापेक्षा त्याची जाणीव होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे पोरी आम्ही तुला माफ केलं. तेव्हा अण्णा मला लागतात, हो ना, केलं ना माझ्या निक्कीला माफ. आजपासून माझी निक्की राया बरोबरीने काम करणार आणि ते पण योग्य काम, चुकीची काम अजिबात करणार नाही. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी तर निक्कीकडेच बघत असतात. निक्की लाजत असते, मुरडत असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, खरंच माझ्यात आज होणारा हा बदल आणि ही बदललेली निक्की फक्त जे झालंय ना ते रायामुळेच, पण कसं बोलावं ना मला तेच समजत नाही, म्हणून मी आज आप्पांना बरोबर घेऊन आले. पण राया, आज मी माझ्या मनातलं बोलणारच हा. राया, तू माझा होशील का? आता मात्र मंजिरी जीजीला तर धक्काच बसतो. म्हणजे निक्की रायावरती प्रेम करायला लागली, राया हवाय तिला. तेव्हा लगेच निक्की लागते, राया होशील ना तू माझा? आप्पा बोला ना त्याला, सांगा ना त्याला. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, राया अरे मी माझ्या पोरीचं स्थळ घेऊन आलोय तुझ्यासाठी. माझ्या निक्कीला तू खूप आवडलाय, तिच्या मनात भरलाय, त्यामुळे मी तुमच्या दोघांचं लग्न ठरवलंय राया. आता मात्र निक्की खूपच खुश होते, रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा राया लागतो, काय बोलतायत हे लोक? त्याच वेळेस जीजी आता रागानेच अण्णा आणि निक्कीकडे बघू लागते. तेव्हा अण्णा लगेच आपल्या माणसाला म्हणू लागतात, अरे पेड्यांचा बॉक्स आणला होता ना, आण लवकर, तोंड गोड करूया असे म्हणून अण्णा लगेच रायाच्या तोंडात पेढा घालणार. ते जीजी येते आणि म्हणू लागते, थांबा, अहो तुमची मुलीची बाजू आहे पण रायाची मुलाची बाजू आहे आणि त्याच्या घरचे आम्ही आहोत, मी त्याची आई आहे, त्याची काय संमती, त्याची काय इच्छा आहे विचारायला नको, लगेच कुठनं पेढा भरायला चालला तुम्ही? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघा माझी पोरगी लाखात एक आहे, तिला नावं ठेवायजोगं असं काहीच नाही आहे, त्यामुळे रायाचा होकार असणार, माझी पोरगी अगदी नक्षत्रासारखी, हो की नाही राया? पण तरीही एक रूल म्हणून मी विचारतो, तुम्हाला आमच्या मुलीचं स्थळ मान्य आहे ना? तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, नाही, अजिबात नाही. एक आई म्हणून माझ्या मुलासाठी ही मुलगी योग्य नाही आहे. आता मात्र निक्कीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, राया, मी अगदी बरोबर बोलते ना? तू नाही आहे ना हिच्याबरोबर लग्नाला तयार? तेव्हा राया लागतो, हो जीजी, मला नाही करायचं लग्न. अण्णाला आणि निक्कीला तर धक्काच बसतो. तेव्हा अण्णा लागतात, नाही राया, तू ही खूप मोठी चूक करतोय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ओ, सांगितलेलं समजत नाही का? मला तुमची मुलगी आवडलेली नाही आहे आणि ती रायाची बायको होऊच शकत नाही. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, निक्की आता रायाला चॅलेंज देते आणि लागते, ए राया, मला तू आवडलाय. आणि एकदा निक्कीला जी गोष्ट आवडते ना, ती मिळवल्याशिवाय निक्की थांबत नाही हा. त्यामुळे तुला कसं मिळवायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मंजिरी समोर येते आणि लागते, निक्की, अगं रायाला मिळवण्यासाठी असं तू काय करणार आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, हवा तेवढा बक्कळ पैसा द्यायला तयार आहे, पण मला राया हवाय म्हणजे हवाय. तेव्हा मंजिरी लागते, निक्की, अगं पैशाने माणसं मिळवता येत असतील गं, पण पैशाने प्रेम मिळवता येत नाही आणि रायाचं प्रेम तर तुला कधीच मिळणार नाही आणि ते मी मिळूही देणार नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए मंजिरी, आता बघच मी कसं रायाला मिळवते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे निक्की, आता तू रायाला मिळवायचा प्रयत्न कर, पण मी पण बघते तू रायाला कशी मिळवते ते. आता दोघींमध्ये मात्र आता इथे चॅलेंज लागले असतं, पण मात्र या सगळ्यात आता रायाचं काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.